नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. श्री स्वामी समर्थ सत्संग सेवा केंद्र खंडाळा व समस्त ग्रामस्थ खंडाळा यांच्या वतीने शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान श्रावण मासारंभ निमित्त संगीतमय श्री शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री क्षेत्र हनुमान मंदिर खंडाळा येथे रोज सायंकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये सादर होणाऱ्या या संगीतमय श्री शिव महापुराण कथेचं निरूपण श्री क्षेत्र खंडाळा येथील बाबा शास्त्री यांच्या सुश्राव्य वाणीतून होणार आहे. कथेचा समारोप रविवारी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होईल. कथेच्या तीनही दिवशी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. तसेच कथेसाठी येणाऱ्या बाहेरगावातील भाविकांसाठी राहण्याची व जेवणाची व्यवस्था देखील केली आहे. श्रावण मासातील या भव्य दिव्य कथेचा आपणा सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कथा श्रवणाचा आनंद घ्यावा असं आवाहन श्री स्वामी समर्थ सत्संग सेवा केंद्र खंडाळा व समस्त ग्रामस्थ खंडाळा यांच्या वतीने करण्यात आलं आहे. पीजे मराठी न्यूज चॅनेलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.